जिल्हाधिकारी कार्यालयावर खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकांचा आक्रोश मोर्चा. हिंगोली. शासन निर्णय 12, 15 व 24मध्ये नमूद केल्याप्रमाणे त्रुटी पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा वर्ग तुकड्या समान टप्पा वाढ देणे, राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदान मंजूर करणे, 15 ऑगस्टपर्यंत टप्पा वाढसह अन्य मागण्यांचा शासन आदेश निर्गमित करून आचारसंहितापूर्वी एक महिन्याचा वाढीव टप्प्याचा पगार शिक्षकांच्या खात्यावर जमा करणे, अशा विविध मागण्यासंदर्भात शिक्षकांनी आज दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता हिंगोली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश महामोर्चा काढण्यात आला. यावेळी प्राध्यापक, शिक्षक, महिला शिक्षक मोठ्या संख्येने या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या.
अरे एकनाथ शिंदे, अरे अजित पवार, अरे अजित पवार, अरे दीपक केसरकर, अरे दीपक केसरकर, अरे.